आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा राष्ट्र विकास सेना पक्षातर्फे नगरपालिकेला सुपूर्त. जयसिंगपूर शहरामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती गोल्डन स्मारक व्हावं ही मागणी 2016 पासून समस्त आंबेडकर प्रेमी यांच्याकडून होत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पुढाकाराने आणि समस्त आंबेडकर प्रेमींच्या पाठपुराव्यामुळे जयसिंगपूर येथे गोल्डन स्मारक होणार आहे. दिनांक 26 सप्टेंबर रोजी पुतळा आगमन सोहळा घेण्यात येणार होता. हा कार्यक्रम रद्द करून कार्यक्रमाच्या व आयोजकांकडून सदर आगमन सोहळा 5 ऑक्टोबर रोजी होणार आहे असे प्रसिद्ध करण्यात आले. तसेच पुतळा आगमन सोहळ्याबाबत काही बाबतीत विरोध होत असल्यामुळे 5 तारखेचा आगमन सोहळा देखील पुढे जाऊ शकतो असे आम्हास वाटते. बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळा यासारखा कार्यक्रम पुढे जात असल्यामुळे आमच्या भावना दुखावल्या असल्याचे सुधाकर गायकवाड यांनी सांगितले. जयसिंगपुरात पुतळा बसवण्याच्या ठिकाणावरून वाद सुरू आहेत. त्याबद्दल आम्हाला काही बोलायचे नाही आणि त्याबद्दल आमचा विरोध देखील नाही, पण बाबासाहेबांचे स्मारक लवकरात लवकर होणे ही आमची मागणी आहे आणि ही मागणी नगरपालिकेच्या प्रशासनाला लक्षात राहावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती स्मारक लवकरात लवकर करावे आणि त्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा जलद गतीने करावा म्हणून राष्ट्र विकास सेना पक्षाकडून संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांच्या हस्ते जयसिंगपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री टीना गवळी मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा भेट म्हणून देण्यात आला. यावेळी राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड हे मुख्याधिकारी यांना म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारक होण्यासाठी आगमन सोहळा होणार होता, तो हाच खऱ्या अर्थानं आगमन सोहळा असं समजून लवकरात लवकर काम करा अशी विनंती केली व राष्ट्रविकास सेनातर्फे देण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मुख्याधिकारी टीना गवळी, पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी राष्ट्रविकास सेनेचे पदाधिकारी विलास कांबळे, रोहन कोळी व पोलीस प्रशासन उपस्थित होते.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.